माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सरकारची ऐपत नव्हती तर नवीन योजना दिल्या कशाला? काय गरज होती? सरकारला वाटत होतं की आम्ही एस टी कर्मचाऱ्यांचे पगार थांबवू, थांबवून इतर योजना सरकारला द्यायची होती का? म्हणून मुळात प्रश्न असा आहे की एस टी कर्मचाऱ्यांच्या आता त्या बिचाऱ्या परिश्रम करणाऱ्या माणसाच्या भावनाशी खेळू नये. कोणाचे थांबवायचे असेल थांबवा, ए सीमध्ये बसणाऱ्यांचे पगार थांबवा, पण एस टी कर्मचाऱ्यांचे पगार पूर्ण द्या अशी आम्ही मागणी करू.
माझ्या विधानसभेच्या आधीची सगळी भाषणं काढून बघा, आज जे जे निर्णय सरकार घेत आहे किंवा कपात करत आहे याचा सगळा उल्लेख माझ्या सगळ्या भाषणांनी केला. त्यामुळे मला महाराष्ट्राची आणि भारताची फायनान्शियल पोझिशन, टॅरिफमध्ये होणारे बदल, एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये होणारे बदल, ह्या सगळ्या गोष्टी अपेक्षित होत्या. मार्केट क्रॅश होणार होतं हे आम्हालाही कळत होतं. एक महिन्यापूर्वी मी बजेटचं जेव्हा भाषण केलं तेव्हा मी याचा उल्लेख केला होता.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.